माझ्या पन्नासव्या वाढदिवसानिमित्त आपण जे इथं जमला आणि माझ्यावरती भरभरून तुम्ही एवढं बोलून मला जे आनंद दिला त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचा खूप खूप आभारी आहे. त्यामध्ये माझे मित्र सूर्यवंशी साहेब, जनमनतकचे संचालक आणि जनमनतकचे ते खरं तर त्या लोकांसाठी एवढं चांगलं काम करतात, गोरगरीब, आणि त्यांचं चॅनल असंच पुढं चालत राहो आणि त्याची भरभराटी त्यांना खूप हे हो असं मी माझ्याकडनं सर्वप्रथम हे करतो, शुभेच्छा देतो. तसेच माझे मित्र जाधव हे I T आयचे जरी मित्र असले, आम्ही दोघं जिवलग मित्र आहेत. आम्ही खरं सांगायचं म्हणजे आम्ही दोघं एका अशा परिस्थितीमध्ये होतो की मला I T आयमध्ये माझा जेव्हा नंबर लागला तर तिथं मला खरं राहण्याची सोय नव्हती. सर्वप्रथम मी तुम्हाला खरं सांगतो, त्याच्यानंतर पुढची गोष्ट सांगतो. सर्वप्रथम मी संजीवनी विद्यालय चापोली इथे दहावी ते नववी माझे मित्र स्वामी सर, गुरुपल्ले सर, गोसे साहेब आणि माझे सर्व जमलेले मित्र, आम्ही सर्व एकत्र शाळा शिकत असताना माझी नेहमीची सवय होती. तसं खरं सांगायचं मला शाळेचा बिलकुल गंध नव्हता. माझ्याच गावातील एक माझी बहीण, तिने मला सांगितलं, मी तेव्हा पूर्वी शेळ्या वगैरे म्हणायचो, तिने मला सांगितलं की अरे बाबा तुझं शाळेमध्ये नाव आहे आणि तू काय येत नाहीस. शाळा म्हणजे काय मला हे खरी गोष्ट माहितीच नव्हती, पण तिच्यामुळं मला शाळेत जावं लागलं. आणि तिच्यानंतर गेल्यानंतर मी शाळेत वर्गामध्ये सर्वात वाचनालयामध्ये मग जेव्हा चड्डी फाटलेली असती तर लपत लपत जायचो, शर्ट फाटलेला असला तर लपत लपत जायचो, पाठीमागे पेपर घ्यायचो, पेपर वाचायचो, त्याची कात्रण काढायचो, कात्रण काढून ते त्या पत्त्यावर जायचो, तिथे इंटरव्ह्यू द्यायचा. तेव्हा माझं एका ठिकाणी होम इंडस्ट्रियल या ठिकाणी जागा इलेक्ट्रिशियनची निघाली होती, त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला. त्यांनी मला सांगितलं तुला काय काय येतं, जरी काय येत नसतं तर मी त्यांना सांगितलं मला सर्वच येत आहे. मोटर कसे भरतात ते सांग बोलले, वायरिंग कशी करतात मला सर्व करता येतं, तुम्ही जॉब द्या मी करून दाखवतो. पण मला तेव्हा काही येत नव्हतं, वायरिंग कसं करतात माहित नव्हतं. वायरिंग जर करायला लागलो तर फेज आणि न्यूट्रल दोन दोन वायर घेऊन जायचो, तर त्या बोर्डामध्ये एवढ्या वायरी यायच्या मीच कन्फ्युजन जोडायचं कुठे वायर आणि बोर्ड जोडायचं कसं. असं हे काही गोष्टी बघा केल्याशिवाय होत नाही. तुम्ही मला येत नाही म्हणून असं चालत नाही. जसं वैभवने आता सांगितलं की हे करायचंच पाहिजे, केल्याशिवाय येत नाही. यश आणि अपयश आपल्या हातात असतं आणि यश नेहमी तुमच्या पाठीशी असतं. तुम्ही पुढे जा, यश तुमच्या पाठीशी असतं. पैसा आज पैशाच्या मागे पळायची गरज नाही, पैसाही तुमच्या सोबतच असतो. तसे आपण कुणाचं वाईट होणार नाही एवढं चिंता काय होत नाही. तुम्हाला खूप चांगलं चांगलं आणि चांगलं यश मिळत आहे. आमचे मित्र, ते त्यावेळेस असं होतं की मला तिथे जायचं म्हणजे कसं जायचं, कारण गाव आणि माझं हे जवळजवळ पंचवीस किलोमीटरचं अंतर होता आणि गाव मिळून पन्नास किलोमीटर होता. आणि आयटीआयची जी शिफ्ट होती ते सकाळी सातची शिफ्ट होती आणि आमच्या गावावरनं खरं तर गाडी कुठलीच नव्हती आणि ती गाडी तर लपून जाऊ, उडी मारून जाऊ, असं काही नव्हतं. पण तो तिथे बसून जायचा, असं बघायचा कोण मिळाले तिकडनं, आणि जर एक मिनिट जर उशीर झाला तर तो समजून सांगायचा, बाबा तुला मी आता रिटर्न पाठवतोय पण उद्या तो परत लवकर ये.
असं करून मला त्यांनी एकदा दोनदा पाठवलं होतं. त्यानंतर मी असं एवढं शिकलं की मला माझ्या मित्रांची साथ मिळाली. माझ्या मित्राला पण वाईट वाटायचं, अरे तू एवढा लांबून एवढा लांबून का येतो सायकलवरती. आणि आमच्या सरांना पण कळलं, अरे तुम्ही असं करू नका. तुम्ही यांना तेव्हा सर्वांना सांगितलं की आपण ग्रुपमध्ये राहूया. आता आपलं सेकंड इयर, आम्हाला सहा महिने आपण त्याच्यामध्ये काढले. सहा महिने काढल्यानंतर आम्ही एकत्र असं ठरवलं की आपण रूम घेऊया. रूम घेतल्यानंतर मग प्रॉब्लेम असा व्हायला लागला की आम्हाला रूमला भाडं कुठून भरायचं, तेवढं भाडं पण मिळत नव्हतं. पण नाविलाजाने आम्ही कसं करायचो, गोरगरीब मध्ये गरिबाचीच रूम बघायचो आम्ही. श्रीमंतीची आम्हाला रूम मिळालेली नाही. पण असं आहे, जाधव साहेबांची माझी एकत्र राहण्याची वेळ.